लोंढे टोळीतील भूषण लोंढे नेपाळ बॉर्डर येथून अटक. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ची उत्कृष्ट कामगिरी. लोंढे टोळीतील मुख्य आरोपी भूषण लोंढे व प्रिन्स सिंग यांना गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2ने नेपाळ बॉर्डर येथून जेरबंद केले आहे. सातपूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यातील मुख्य आरोपी भूषण लोंढे व त्याचा प्रिन्स सिंग हे गुन्ह्यात फरार होते. 15 नोव्हेंबर रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे पथक हे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्यासाठी बडौत, जिल्हा बागपत, उत्तर प्रदेश येथे गेल्यानंतर भूषण लोंढे व त्याचे साथीदार तेथे असल्याची माहिती मिळाल्याने पथकाने त्यास पकडण्यासाठी सापळा रचल्याची चाहूल लागताच पोलीस अटक करू नये व आपण पोलिसांच्या ताब्यात सापडू नये म्हणून राहुल गायकवाड व भूषण लोंढे हे राहत्या ठिकाणाहून खाली उडी मारून पळून जात असताना त्याचा पाय फ्रॅक्चर झाला होता. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2च्या पथकाला माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, महेश खांडबहाले आदींचे पथक जिल्हा कोटपुतली, राजस्थान येथे जाऊन गोपनीयरित्या माहिती काढली असता मुख्य आरोपी भूषण लोंढे व प्रिन्स सिंग हे नेपाळ बॉर्डरजवळ राहत असल्याबाबत माहितीवरून टीम ही कोटपुतली राजस्थानवरून नेपाळ बॉर्डरजवळील उत्तर प्रदेश राज्यातील महाराजगंज गावात जाऊन कोल्हुई, महाराजगंज, उत्तर प्रदेश येथून संशयित भूषण प्रकाश लोंढे, स्वारबाबा नगर, सातपूर, नाशिक, प्रिन्स चित्रसेन सिंग, राहणार गुरुकृपा अपार्टमेंट, जगताप मळा, सिडको, नाशिक यांना ताब्यात घेतले. महाराजगंज, उत्तर प्रदेश न्यायालयात हजर करून त्यांची ट्रान्झिट वॉरंट प्राप्त करून दोन्ही आरोपींना पुढील कारवाईसाठी पथक नाशिक येथे घेऊन येत आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2चे सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेंडकोळी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक शंकर काळे, सुनील आहेर, प्रकाश महाजन, अतुल पाटील, महेश खांडबहाले, जया चारडे आदींनी केली आहे.